Shri Swami Samarth. मंडळी, कुंभ राशीच्या लोकांना आजपासून तुमची उलटी गिनती सुरू होईल आणि एकाच वेळी तीन मोठी संकटं येतील. यापासून वाचायचं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण लक्ष देऊन पहा. कुंभ राशीच्या लोकांनो, तुमच्यावर महादेवाचा आशीर्वाद येवो, कारण येणाऱ्या काळात तुम्हाला अशा काही प्रसंगांना सामोरं जावं लागेल ज्यामुळे तुमचं जीवन काही संकट येतील. सावधगिरी बाळगली नाही तर तुमची एक छोटीशी चूक तुमचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करू शकते. जर तुमचा तुमच्या ग्रह राशींवर, तुमच्या वृत्तीवर आणि ज्योतिषाच्या परिणामावर थोडा विश्वास असेल तर तुमची येणारी वेळ तुमच्यासाठी आहे हे थोडं जड असू शकेल. त्यामुळे जाणून बुजून कोणाचा अपमान करणं, राग येणं, कुणाला तरी रिकाम्या हाताने दारातून पाठवणं अशी कोणतीही चूक करू नका. कुंभ राशीच्या लोकांना दुःखाच्या वेळी भगवंताची प्रार्थना करणं हा मानवी स्वभाव आहे आणि भगवंताच्या कृपेनं जेव्हा सुख मिळतं तेव्हा मनुष्य भगवंताचे स्मरण विसरतो. परंतु आपल्या आनंदाच्या दिवसात हे अजिबात करू नका. जरी तुमच्या जीवनात आनंद आणि समृद्धी असेल तरीही त्यानं तुम्हाला दिलेल्या भरपूर आनंदासाठी त्याचे आभार माना. जीवनात तुमच्या सवयी बदलण्याबरोबरच तुम्हाला थोडी सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. येणाऱ्या काळामध्ये तुमचे बोलणे तुमच्या घरातील लोकांना एकमेकांविरुद्ध भडकवू शकते. त्यामुळे तुमच्या घरातील नातेसंबंध कमकुवत होऊ शकतात. अशा लोकांना तुमच्या घरी येण्यापासून रोखण्यासाठी तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. यामुळे तुम्ही तुमच्या कुटुंबाचे कल्याण देखील करू शकता. घरातील कोणत्याही गोष्टी बाहेरच्या व्यक्तीला सांगू नका किंवा त्याच्याकडून सल्ला घेऊ नका. मग ते मार्केटिंग व्यवसाय किंवा कोणत्याही मालमत्तेच्या संदर्भात असेल. काम करताना थोडी काळजी घ्या, गुंतवणूक करा. फक्त विचार केल्यानंतर ही वेळ तुमच्यासाठी पैसे वाचवण्याची आहे. पती पत्नीचे संबंध खराब होऊ शकतात. येणाऱ्या काळात कुंभ राशीच्या लोकांना कोणत्याही व्यक्तीच्या जीवनात कोणतीही मोठी समस्या आली की तो देवाला दोष देऊ लागतो. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये पती पत्नींमध्ये काहीतरी अनबन होऊ शकते, ते पहिल्यांदा थांबवा आणि तुम्ही एकमेकांसोबत चांगल्या पद्धतीनं वागा, चांगल्या रीतीनं जगा. येणाऱ्या काळात महादेवाच्या आशीर्वादानं चांगल्या गोष्टी घडतील, पण अशा काही वाईट गोष्टीसुद्धा घडू शकतात, जेणेकरून ते टाळण्यासाठी तुम्ही प्रयत्न करायला पाहिजे. रागाच्या भरात काहीतरी बोलणं किंवा दुसऱ्यांशी वाईट वागणं किंवा एखाद्याला नुकसान पोहोचवणं अशा गोष्टी तुम्ही अजिबात करू नका, कारण याचे अनिष्ट परिणाम तुमच्यावरती होऊ शकतात. श्री स्वामी समर्थ.